एन्काऊंटर स्पेशालिस्ट प्रदीप शर्मा हे नाव आपण सर्वांनी ऐकलं असेलच. एकोणीसशे नव्वद ते दोन हजारच्या दरम्यान मुंबईत जेव्हा गँगवॉर हे अगदी टोकाला गेले होते त्याच वेळेस प्रदीप शर्मा या नावाच्या पोलीस अधिकाऱ्याने हे गँगवॉर संपवण्यासाठी आपल्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये जवळपास शंभरच्या वर एन्काऊंटर केले होते. त्यातले बरेचसेच एन्काऊंटर हे वादाच्या भोवऱ्यात सापडले होते. त्याच निमित्ताने त्यांच्यावर विविध ठिकाणी गुन्हे देखील दाखल झाले होते. याचपैकी एका गुन्ह्यामध्ये त्यांना काल मुंबई हायकोर्टाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. या गुन्ह्यात प्रदीप शर्मा यांच्यासोबतच अजून बारा पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश होता. दोन हजार सहा साली लखन भैया उर्फ रामनारायण गुप्ता याच्या झालेल्या फेक एन्काउंटर प्रकरणात हायकोर्टाने ही शिक्षा सुनावली आहे. याच निमित्ताने हे संपूर्ण प्रकरण काय होतं याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मोस्ट वॉन्टेड क्रिमिनल दाऊद इब्राहिमचं नाव ऐकलं की त्याच्यासोबत छोटा राजन हे नाव नेहमीच जोडलं जातं. कधी काळी दाऊद इब्राहिमचा अगदी जवळचा समजला जाणारा छोटा राजन पुढे विविध अवैध व्यवसायाच्या वादातून दाऊद इब्राहिमपासून वेगळा झाला. छोटा राजनने स्वतःचे साम्राज्य उभा करण्यासाठी आपली गँग तयार केली. या गँगमध्ये बऱ्याचशाच कुख्यात गुंडांचा समावेश होता. त्यापैकीच एक म्हणजे रामनारायण गुप्ता उर्फ लखन भैया. लखन भैया हा छोटा राजन गँगचा प्रमुख म्होरक्या होता. त्याच्यावर खून, लुटमार आणि अपहरणाच्या प्रकरणाबद्दल विविध गुन्हे दाखल होते. एकूणच त्या काळात गुन्हेगारी वर्तुळात लखन भैयाचं नाव हे अगदी आघाडीवर होतं. त्याच कारणाने मुंबई पोलीस ही त्याच्या शोधात होती. अशातच अकरा नोव्हेंबर दोन हजार सहाला प्रदीप शर्मा यांच्या टीमकडून लखन भैयाला अनिल बेडा या व्यक्तीसोबत नवी मुंबईतील वाशी येथून अटक करण्यात आली आणि त्याच दिवशी संध्याकाळी मुंबईतील वर्सोवा येथील नाना नानी पार्कजवळ लखन भैयाचा एन्काउंटर करण्यात आला. लखन भैयाच्या एन्काउंटरनंतर अवघ्या चार दिवसात त्याचा भाऊ रामप्रसाद गुप्ताने मीडियासमोर एक वक्तव्य केलं आणि त्यानंतर या प्रकरणाबद्दलची चर्चा वाढू लागली. त्याच्या म्हणण्यानुसार आपल्या भावाचा एन्काउंटर झाला नसून अगदी थंड डोक्याने पोलिसांकडून त्याचा खून करण्यात आला आहे. याचबरोबर हे प्रकरण अगदी खोट्या पद्धतीने रचत हा एन्काउंटर असल्याचं दाखवण्यात आलं आहे. एकूणच रामप्रसाद गुप्ता यांच्या मतानुसार आपले बंधू लखन भैया यांच्यावर एकूण पाच गोळ्या झाडल्या होत्या. त्यापैकी चार गोळ्या इतरत्र झाडल्या असून एक गोळी ही बरोबर कपाळाच्या मध्ये झाडली असून ती गोळी प्रदीप शर्मा यांनीच झाडल्याचे आरोप गुप्ता यांनी त्यावेळी केला होता. यानंतर रामप्रसाद गुप्ता यांच्या प्रयत्नानंतर दोन हजार आठ साली मुंबई हायकोर्टात या प्रकरणाची सुनावणीला सुरुवात झाली. पुढे ऑगस्ट दोन हजार नऊ मध्ये रामप्रसाद गुप्ता यांच्याकडून एक रिपोर्ट कोर्टात दाखल करण्यात आला, ज्यानुसार लखन भैया याच्यावर ज्या गोळ्या झाडण्यात आल्या होत्या त्या पॉइंट ब्लँक रेंज म्हणजे अगदी जवळून झाडल्या गेल्या होत्या. यानंतर हायकोर्टाने डीसीपींच्या अध्यक्षतेखाली एक स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम म्हणजेच एस आय टी बनवली आणि या संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिले. त्यानुसार पुढे आरोप असलेल्या पोलिसांविरुद्ध गुन्हा दाखल करून या प्रकरणाची कसून चौकशी करण्यात आली. त्यानंतर या प्रकरणाच्या संदर्भात एन्काउंटर स्पेशालिस्ट प्रदीप शर्मा यांच्यासोबत एकूण तेरा पोलीस कर्मचारी तसेच इतर आठ खाजगी लोकांना अटक करण्यात आली. म्हणजेच या प्रकरणाच्या निमित्ताने एकूण एकवीस लोकांना एस आय टी कडून अटक करण्यात आली होती. पुढे चौकशीअंती लखन भैया यांचा एन्काउंटर झाला नसून खून झाल्याचे निष्पन्न झाले. आणि यात एक विशेष बाब दिसून आली ती म्हणजे लखन भैयाचा खून करण्यासाठी पोलिसांनी त्याचाच साथीदार असलेल्या जनार्दन भानगे याच्याकडून एक प्रकारची सुपारीच घेतली होती. त्यानंतर सर्व आरोपी पोलीस कर्मचाऱ्यांवर किडनॅपिंग तसेच मर्डरच्या प्रकरणाखाली दोषारोप पत्र दाखल करण्यात आले.
आपला भाऊ लखन भैया याला मारण्याची सुपारी ही प्रदीप शर्मा यांनीच घेतल्याचा आरोप रामप्रसाद गुप्ता यांनी त्यावेळी केला होता. नंतर या प्रकरणाला खरा ट्विस्ट आला तो दोन हजार अकरा साली. त्यावेळी लखन भैया यांच्यासोबत अटक झालेला अनिल भेडा हा एकमेव साक्षीदाराची डेड बॉडी ही अत्यंत विदारक रूपात नवी मुंबई पोलिसांना सापडली. खरं तर अनिल भेडा हा एकमेव या संपूर्ण प्रकरणाचा प्रत्यक्षदर्शी साक्षीदार होता, ज्याच्या साक्षीनुसारच या प्रकरणाचा पर्दाफाश होणार होता. परंतु अनिल बेडाच्या मृत्यूनंतर ही केस अगदी नरम झाली. त्यानंतर पुढे बारा जुलै दोन हजार तेरा साली लखन भैयाच्या फेक एन्काउंटर प्रकरणाचा निकाल हा मुंबई सत्र न्यायालयाकडून जाहीर करण्यात आला. त्यानुसार प्रदीप शर्मा यांच्या विरोधात ठोस पुरावे नसल्याकारणाने त्यांची या प्रकरणातून निर्दोष मुक्तता झाली. तर दुसरीकडे मात्र इतर बारा पोलीस कर्मचाऱ्यांना जन्मठेपेची शिक्षा ही घोषित करण्यात आली होती. याचबरोबर अजून सहा खाजगी लोकांचा या गुन्ह्यात सामील असल्याचा संशय होता, त्यांना देखील या शिक्षेतून वगळण्यात आलं होतं. एकूणच मुंबई सत्र न्यायालयाच्या या निकालानंतर लखन भैया यांचे बंधू रामप्रसाद गुप्ता यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली आणि त्याच निमित्तानं या प्रकरणाबद्दलची सुनावणी ही गेली जवळपास दहा वर्षापासून सुरू होती. आणि अखेर काल त्याच प्रकरणाचा निकाल देत मुंबई हायकोर्टाने सत्र न्यायालयाचा जुना निकाल बदलत प्रदीप शर्मा यांना त्या प्रकरणात दोषी ठरवले आणि त्यानिमित्ताने त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली गेली आहे. सोबतच येत्या तीन आठवड्यात प्रदीप शर्मांना सरेंडर करण्याचे आदेश देखील कोर्टाकडून देण्यात आले आहेत. या संपूर्ण निकालानंतर लखन भैयांचे बंधू वकील रामप्रसाद गुप्ता यांनी या प्रकरणात आपणाला आता खरा न्याय मिळाल्याची भावना व्यक्त केली आहे. एकूणच प्रदीप शर्मा आणि विवाद हा खूप जुना संघर्ष आहे. या अगोदर देखील मुकेश अंबानी यांच्या अटलांटिया घराजवळ एका वाहनात विस्फोटक मिळाल्याच्या प्रकरणात ते संशयित आरोपी आहेत. याचबरोबर ठाण्यातील व्यावसायिक मनसुख हिरे यांच्या हत्येच्या प्रकरणात देखील त्यांची चौकशी सुरू आहे. त्या प्रकरणाच्या निमित्ताने ते काही महिने जेलमध्ये देखील जाऊन आलेत, परंतु ऑगस्ट दोन हजार तेवीसला त्यांना सुप्रीम कोर्टाने जामीन दिला आहे. सोबतच आपल्या संपूर्ण कारकिर्दीत शंभरपेक्षा जास्त एन्काउंटर केलेल्या प्रदीप शर्मा यांच्यावर अनेकदा वेळोवेळी वेगवेगळे आरोप झाले, त्यामुळे त्यांची संपूर्ण कारकीर्द ही अतिशय वादग्रस्त राहिली. अशातच काल ठोठावण्यात आलेल्या शिक्षेनंतर प्रदीप शर्मा यांच्याबद्दल विविध क्षेत्रातून प्रतिक्रिया येताना दिसत आहेत. एकंदरीत सर्वसामान्यांची सुरक्षा करणारे पोलीसच जर अशा प्रकारचे गुन्हे करत असतील तर मात्र या काही कलंकित अधिकाऱ्यामुळेच संपूर्ण पोलीस प्रशासनाची बदनामी होते. परंतु अलीकडच्या काळात बदललेले नियम तसेच टेक्नॉलॉजीमुळे असे गुन्हे क्वचितच घडताना दिसत आहेत. एकंदरीत मुंबई हायकोर्टाच्या या संपूर्ण निकालानंतर प्रदीप शर्मा हे पुढे सुप्रीम कोर्टात धाव घेतील यात कोणती शंका नाहीये. परंतु या शिक्षेच्या निमित्ताने त्यांच्या कर्माची फळं त्यांना मिळाल्याची भावना काही लोकांच्या मनात तयार झाली आहे. एकूणच लखन भैया मर्डर प्रकरणाचा हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आपण आम्हाला नक्की कळवा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.